भोंगामुक्त महाराष्ट्रासाठी माजी खासदार किरीट सोमय्या पनवेलमध्ये दाखल. महाराष्ट्रातील भोंगामुक्त मोहिमेला गती देण्यासाठी भाजपचे ज्येष्ठ नेते किरीट सोमय्या यांनी पनवेल दौरा केला. यावेळी आमदार प्रशांत ठाकूरही त्यांच्या सोबत होते. किरीट सोमय्या यांनी खारघर, तळोजा आणि कळंबोली पोलीस ठाण्यांना भेट देत मशिदींवरील भोंगे हटवण्याबाबत अधिकाऱ्यांशी चर्चा केली. मुंबईत अनेक ठिकाणी मशिदींवरील भोंगे हटवण्यात आले आहेत. आता संपूर्ण महाराष्ट्रातून भोंगे काढण्यासाठी आम्ही आजपासून मोहिमेला सुरुवात करत आहोत, अशी माहिती सोमय्या यांनी पत्रकार परिषदेत दिली.
आता भोंगा मुक्त महाराष्ट्र आणि त्याची सुरुवात आमदार प्रशांत ठाकूर सोबत पनवेलपासून आम्ही केली आहे. आज या भागातल्या तीन पोलीस स्टेशन त्या अधिकाऱ्यांची भेट घेऊन दुर्दैवाने ज्या गांभीर्याने मुंबई पोलिसांनी कारवाई केली ते गांभीर्य महाराष्ट्रात आणावं लागणार आहे. आता खारघर पोलिसांनी कबूल केलं आहे की काही त्रुटी राहिल्या आहेत आणि आठवड्याभरात खारघर परिसर भोंगामुक्त होणार.
या बैठकीनंतर पोलिसांनी पनवेलमधील भोंगे येत्या आठ दिवसात काढण्याचे आश्वासन दिले आहे. मनोज भिंगारडे, sanwadmarathilive, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.